जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. कुंभमेळा आणि कुंभमेळ्यामध्ये होणारे अपघात. अपघात हे कुंभमेळ्याला नवीन नाही आहे. व्यक्तिगत स्तरावर सुद्धा खूप लोक तिथे, जे एक म्हणच प्रचलित आहे की कुंभ के मेले में बिछडे हो गए, कुंभ के मेले में बिछडे हुए भाई, लोक हरवायची हे प आधीपासून, कारण की खूप मोठा विशाल काय तो तिथे जनसमूह एकत्र आलेला असतो, त्यामुळे अशा पद्धतीच्या घटना तिथे घडतात. चेंगराचेंगरी सुद्धा कुंभमेळ्याला नवीन नाही, नेहरूंच्या काळामध्ये सुद्धा ती झाली होती. आज तिथे व्यवस्था आहे का, किंवा तिथे ज्या पद्धतीने चेंगराचेंगरी झाली किंवा एकामागे एक दोनदा अपघात झाले कुंभमेळ्यामध्ये, तर याच्यावर मी प्रतिक्रिया जेव्हा बघतो तेव्हा माझ्या असं लक्षात येते की काही लोकांना फार आसुरी आनंद होतो. जे हिंदू द्वेष्टे आहेत, ज्यांच्या पोटात पोटशूळ उठतो की एवढी लोक आजही श्रद्धेने कुंभमेळ्यासारख्या ठिकाणी जातात, तिथे हिंदूंचा एक शक्ती तिथे प्रकट होते, हिंदूंची शक्ती प्रकट होते, हिंदूंचं एकत्रीकरण तिथे प्रकट होतं, सनातनचा प्रभाव तिथे दिसून येतो आणि बऱ्याचशा लोकांना पोटशूळ उठतो. कुंभमेळा सुरू होण्याच्या आधीपासूनच हे बारबापे वेगवेगळ्या पद्धतीने कुंभमेळ्याला नावं ठेवण्याची यांची प्रक्रिया चालू असते. जे पाप करतात ते धुण्यासाठी कुंभमेळ्याला जातात वगैरे वगैरे, त्यांचं ते त्यांचा बोलघेवळेपणा आणि ते त्यांच्या बुद्धीचं नसलेल्या अकलीचं प्रदर्शन ती लोकं करत असतात. वैज्ञानिक धर्मातून येणारे, मानवतावादी धर्मातून येणारे, नास्तिक म्हणवणारे स्वतःला, यांना एक आसुरी आनंद झाला. त्यांच्या बापाचं लग्न असल्यासारखे नाचायला लागले समाज माध्यमांवर आणि बऱ्याच ठिकाणी जेव्हा कुंभमेळ्यामध्ये चेंगराचेंगरी झाली. आणि एक प्रश्न जो सामान्यतः त्यांनी विचारला किंवा बऱ्याचदा विचारला जातो किंवा श्रद्धावानांना सुद्धा, जे देवावर विश्वास ठेवतात, जे सनातन मानतात, जे धार्मिक लोक आहेत, त्यांना सुद्धा एक प्रश्न पडलेला असतो की बाबा कुंभमेळ्यासारख्या धार्मिक ठिकाणी लोकांचा जीव जातो कसा? एखादी बस भरून जात असते देवदर्शनाला, ती बस एकदम खाईमध्ये जाऊन पडते किंवा धार्मिक ठिकाणी चेंगराचेंगरी होते किंवा अपघात होतात किंवा दर्शन घ्यायला जाताना किंवा घे घेऊन परत येताना वाटेत अपघात होतो आणि लोक मरण पावतात. तर मग हा ईश्वर तुमची रक्षा का करत नाही ज्याच्या दर्शनासाठी तुम्ही गेलेले आहात? कुंभमेळ्यासारख्या ठिकाणी चेंगराचेंगरी होणे हा धर्मावर म्हणजे धर्मावर उभा राहिलेला प्रश्न आहे का, आणि असं का होतं, हा प्रश्न आपसूक ही लोक विचारतात. एक अशाच पद्धतीचा प्रश्न मध्यंतरी वारंवार विचारत गेला जात होता की मंदिरांमध्ये बलात्कार जेव्हा होतात, जसं की एक दोन घटना मध्यंतरी घडल्या, पुजाऱ्यांनी बलात्कार केला तर तेव्हा देव काय करत होता? वास्तविक पाहता हा प्रश्न मशिदींसाठी आणि पादऱ्यांसाठी विचारला जात नाही, जे की खूप जास्त प्रकरणं समाजामध्ये प्रचंड प्रमाणात घडत आहेत, सतत घडतात, पण हा मंदिरांच्या बाबतीतच हा प्रश्न कायमस्वरूपी विचारला जातो.
हा जिज्ञासेतून आलेला प्रश्न असेल तर याचं उत्तर सहज आहे, सोपं आहे. पण हा जर का प्रश्न द्वेषातून आलेला असेल आणि हिंदू सनातन वैदिक धर्माला नाव ठेवण्यासाठी आलेला असेल किंवा यांचा धंदा पाणीच त्याच्यावर चालत असेल तर झोपलेल्यांना जागं करता येतं, झोपेचं सोंग घेतलेल्यांना नाही. या न्यायाने त्यांना सांगून फायदा नाही. सर्वात पहिल्यांदा आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ईश्वर हा मदतीला का येत नाही, याचं उत्तर भगवद्गीतेमध्ये स्पष्ट दिलेलं आहे. अर्जुन विषाद योग काय आहे, अर्जुन कशासाठी विषाद करतोय की त्याला त्याच्या समोर उभ्या ठाकलेल्या त्याच्या आप्तजनांना त्याला मारण्याची इच्छा नाहीये. भगवान श्रीकृष्ण हे चमत्कारिक पुरुष आहेत, हे पूर्णावतार आहेत, परमात्मा आहेत, परमेश्वर आहेत, पूर्णावतार आहेत. तरी सुद्धा भगवान श्रीकृष्ण कुठल्याही जादूने, कुठल्याही चमत्काराने किंवा कुठल्याही पद्धतीने ते युद्ध थांबवत नाहीत किंवा त्या युद्धाचा परिणाम ते खूप सहज घडवून आणत नाहीत किंवा एका फटक्यात सगळे कौरव सेना ते मारत नाहीत. ते अर्जुनाला सांगतायत की तस्मात उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चय. हा काय आहे? हा कर्मसन्यास आहे, हा कर्मयोग आहे. कर्मयोग काय आहे की मी जे क्रियामान करतो त्या क्रियामानातून माझं जे संचित बनतं, जे प्रारब्ध बनतं, जे मी सध्या भोगतोय ते माझं प्रारब्ध आहे, जे मी भोगणार आहे ते माझं संचित आहे. संचित, क्रियामान आणि प्रारब्धाचा हा जो खेळ आहे हा खेळ कोणालाही चुकलेला नाही. स्वतः भगवान श्री प्रभू रामचंद्र सुद्धा स्वतःच्या पत्नीच्या वियोगात रडतायत ढसाढसा, त्यांना सुद्धा पत्नीचा वियोग सुटलेला नाही. किंवा श्रीकृष्णाला जेव्हा भागवतामध्ये विचारलं जातं की तुला सर्वाधिक दुःख कोण दिलं, तेव्हा ते सुभद्रेचं आणि बलरामाचं नाव घेतात की माझ्या आप्तजनांनी मला दुःख दिलेलं आहे. दुःख हे भगवान श्रीकृष्णाला सुद्धा सुटलेलं नाहीये. त्याच्यामुळे फक्त भगवान श्रीकृष्णाचं जे दुःख आहे, प्रभू श्री रामचंद्रांचं जे दुःख आहे ते लोकसंग्रहासाठी, लोकांना दाखवण्यासाठी जो वशिष्ठांनी प्रभू रामचंद्रांना उपदेश केला होता त्याच्यासाठी आहे की माझ्या देहाची फळं मला इथं भोगायची आहेत, पण आत्म्यामध्ये ते परमात्म्यामध्ये लीन असतात, स्थितप्रज्ञ असतात आणि ते स्थितप्रज्ञ व्यक्तींचं कर्म हे वैश्विक कर्म असतं. त्या कर्माचं कुठलंही कर्मबंधन, त्याचं कर्म त्यांना बाधत नसतं. कर्म केव्हा बाधत नाही? जेव्हा तुम्ही अंतःकरणात तुम्ही स्थिर असता परमेश्वरामध्ये आणि नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका न चैनम क्लेदयंता पुन्हा शोषयती मारुता, या विचाराने तुम्ही मी स्वतःच तो ईश्वर आहे, अहम ब्रह्मास्मी, तत्वमसी किंवा सोहम या चेतनेमध्ये तुम्ही जागरूक असता. तुम्ही क्षर अक्षर आणि पुरुषोत्तमापर्यंतचा प्रवास तुम्ही जेव्हा केलेला असतो तेव्हा जे बाह्य कर्म असतात तेच तुम्हाला बाधत असतात, त्या सुखदुःखात तुम्ही असता, पण आतमध्ये तुम्ही स्थिर असता, स्थितप्रज्ञ असता, तुमचं चित्त स्थिर असतं. हा सनातनचा सिद्धांत आहे की कर्मसिद्धांत कोणालाही चुकलेला नाही. नित्य नैमित्तिक कर्म हे सुद्धा कोणाला चुकलेले नाही आहेत. काम्य कर्मांचं त्या नित्य नैमित्तिक कर्मामध्ये काय येतं? काम्य कर्म म्हणजे कोणते? जे आसक्तीने रही लिप्त आहेत ते सगळे काम्य कर्म आहेत. आणि नित्यकर्म म्हणजे जे आपण रोज स्नान संध्यादी करतो ते नित्यकर्म आहेत. आणि नैमित्तिक कर्म म्हणजे तीर्थाटनापासून तर यज्ञापर्यंत. या नैमित्तिक कर्म हे कोणालाही चुकलेले नाही. या जीवनामध्ये अपघातही कोणाला चुकले नाहीत, आकस्मिक मृत्यूही कोणाला चुकलेला नाही. जर तुमच्या तो प्रारब्धात असेल तर तो होईल. हे चुकवण्यासाठी आणि हे टाळण्यासाठी कुंभमेळा आहे किंवा हे टाळण्यासाठी कुठली तरी व्यवस्था आहे असं कुठल्याही शास्त्रामध्ये तुम्ही अध्ययन केलेलं आहे हे मला तुम्ही दाखवा. प्रारब्ध टाळण्यासाठी, तुमचं संचित टाळण्यासाठी तुम्ही यज्ञ याग किंवा कुठल्याही फलेच्छेने तुम्ही जर का करत असाल की गोहो यावा गावा ऐसा नवस करी यावा कैचे पुण्यतया गाठी व्रत वेची व्रतवेची लोभासाठी, हे जगद्गुरु तुकोबारायांनी म्हटलेलं आहे. फलेच्छेचा संपूर्ण त्याग म्हणजे मोक्ष तुझा देवा दुर्लभ तो तू ठेवा, तुझा मोक्षही आम्हाला नकोय, या पद्धतीची भक्ती. ही भक्ती तुम्हाला ज्या धर्मानं सांगितलेली आहे त्या धर्मातली लोक जर का हा प्रश्न विचारत असतील की कुंभमेळ्यामध्ये चेंगराचेंगरी कशी काय झाली, तुम्हाला चेंगराचेंगरीची भीती वाटते, घरी थांबा. तुम्हाला कुठं जा अपघात कुठेही होऊ शकतात, मरण कुठेही येऊ शकतं, बसल्या ठिकाणी माणूस मरू शकतो, बसल्या ठिकाणी त्याच्यामध्ये त्याच्या मनामध्ये आत्महत्येचं विचार त्याच्यामध्ये येऊ शकतात, छत त्याच्या डोक्यावर कोसळू शकते, रस्ता ओलांडताना लोक मरतात. परवा पुण्यात दोन मुली फुकट मेल्या, डंपर त्यांच्या अंगावर आदळले. कित्येक ठिकाणी कुठं बॅनर लोकांच्या अंगावर आदळून लोक मरतायत, कुठं पूल कुठं ब्रिज कोसळतायत. कश मृत्यू कुठे आणि कशा पद्धतीने येईल हे कोणालाही सांगता येत नाही. त्यामुळे मृत्यू हा अटळ आहे. अटळ मृत्यू असल्यामुळे त्या मृत्यूचा स्वीकार करणे हेच धर्म आहे. ते अंतिम सत्य आहे, परम सत्य आहे. त्याचा मोकळ्या मनाने स्वीकार करणे हाच धर्म आहे. कुठल्याही धार्मिक ठिकाणी स्थळावर होणारी चेंगराचेंगरी, धर्म इतका सोपा नाही आहे की मी कुंभमेळ्यात गेलो आणि गंगे स्नान केल्यानंतर माझे पाप धुवून निघाले, असं जर का तुम्हाला हे धर्माचं स्वरूप वाटत असेल तर तुम्ही आजच धर्म सोडून द्या. धर्मस्य सूक्ष्मो निपुणोपलक्षा, धर्म इतका सूक्ष्म आहे, इतक्या सूक्ष्म स्तरावर, मग सोपं काय आहे? सोपं आहे हरिनाम, त्याचं चिंतन. जर का म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे की वैद्य वाचविती जीवा मग कोण ध्याते देवा, कोण जाणो कैसे परी प्रारब्ध ते ठेवा उरी, नवसे कन्या पुत्र होती मग का करणे लागे पती, हा विचार स्वामी तुकयाचा दातार. त्या अभंगामध्ये कशामुळे काय होते, काय प्रारब्ध आहे आणि कशामुळे तुमच्या जीवनामध्ये दुःख येत आहे आणि कशामुळे तुमचं तुमच्या जीवनामध्ये सुख येत आहे, ह्या संपूर्ण विचार केवळ तुको तुकोबारायांचा जो दातार आहे, तुकोबारायांचा जो करता धरता आहे तो पांडुरंग, त्याच्याशिवाय कोणीच जाणू शकत नाही. म्हणून त्याच्या चरणी लीन होण्याची सल्ला जगद्गुरु तुकोबाराय देतात. हे याच्यातली कुठलीही गोष्ट आपल्या हातात नाहीये. मग कुंभमेळ्याला जायचं कशाला? मग कुंभमेळ्याला तिथे पाप जर का धुवून निघत नसतील किंवा अशा पद्धतीची संकल्पनाच नसेल तर हे नैमित्तिक कर्मामध्ये तुमच्या कर्तव्यामध्ये ही बाब येते. आज कलियुगामध्ये या सगळ्या गोष्टींचं स्वरूप बदललेलं आहे. आज रोजी मी स्वतः कुंभमेळ्याला गेलेलो नाहीये. आज आम्हाला भक्तिमार्ग सांगितलेला आहे, आम्ही भक्तिमार्गी आहोत आणि आम्ही जाग्यावर बसून परमेश्वराचं चिंतन करतो. ज्या लोकांना, जे लोक तिथं स्थान महात्म्य आणि काळ महात्म्य म्हणून तिथे जातात त्यांना आमचा साष्टांग नमस्कार आहे, साष्टांग दंडवत आहे. पण आम्ही जात नाही, मी जात नाही, माझ्यासारखी बरीच लोक जात नाहीत अशा ठिकाणी किंवा यात्रेमध्ये किंवा कुठले स्थळ महात्म्य आणि काल महात्म्य आम्ही भक्तीच्या पुढे मानत नाही. म्हणजे मी स्वतः व्यक्तिशः ती गोष्ट मानत नाही, पण मी आदर करतो, प्रत्येकाच्या भावनांचा मी सन्मान करतो. त्याच्यामुळे बसल्या ठिकाणी मी हरिनामाचं चिंतन केलं पाहिजे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मृत्यू कुठेही येऊ शकतो, सहज येऊ शकतो. तो कुंभमेळ्यामध्ये आला तर अतिउत्तम आहे. जर जो मनोभावे तिथे गेला असेल आणि त्याला कुंभमेळ्यामध्ये मृत्यू आला असेल तर त्यांच्या आत्म्याला ईश्वर सद्गती देवो ही आम्ही प्रार्थना करू शकतो. जर कुंभमेळ्यामध्ये चेंगराचेंगरी होते म्हणून तुम्ही धर्मावर प्रश्नचिन्ह उभे करताय तर याचा अर्थ तुम्हाला धर्माचं ज्ञान नाही. कुंभमेळ्यामध्ये चेंगराचेंगरी झाली म्हणून हिंदू धर्माचं अस्तित्वच नाही असं तुम्ही म्हणताय, त्याचा अर्थ तुम्ही हिंदू धर्माला समजून घेण्यामध्ये तुम्ही सक्षम नाही आहे. तुमची बुद्धी, तुमची तुमचा विवेक, तुमची समजून घेण्याची क्षमता कमी आहे याचा अर्थ आहे. मृत्यूचा स्वीकार मोकळ्या मनानं करणं हा आमचा धर्म आम्हाला शिकवतो. मृत्यूपासून पलायनवाद, मृत्यूपासूनची पळवाट आमच्या धर्मामध्ये नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे जे रोग बरे करणे, आजार बरे करणे, माझा ईश्वर वरतेला राहतो, तो माझा मेंढपाळ आहे, तो मला सगळं काही सुख देईल आणि इथे मी मेल्यानंतर मला जन्नत भेटेल आणि बहात्तर बायका मला भोगायला भेटतील, अशी थुकरट संकल्पना सनातनची नाहीये. त्याही पुढे त्याही पुढे त्या परमेश्वराचं स्वरूप जाणणे, विश्व उत्पत्तीवादाच्या सिद्धांतापासून ते विश्वाच्या संपूर्ण प्रलय विनाशापर्यंतचा हा जो जो प्रवास आहे, जीवनाला सेगमेंटमध्ये न बघता एका इन्फायनाईट, एका एका मोठ्या प्रवासासारखा, एका मोठ्या विस्तृत स्वरूपाने जीवनाकडे बघणे, हा जो मोठा एक दृष्टिकोन आहे, त्या ब्रह्मामध्ये एकरूप होऊन जाणे. ज्ञान म्हणजे काय, जे ज्ञ जाणते ते ज्ञान, त्या ज्ञानाचं स्वरूप जाणणे, त्या अक्षरापासून अक्षरापर्यंतचा आणि अक्षरापासून तर पुरुषोत्तमापर्यंतचा प्रवास, विश्व स्वरूप दर्शनाचा हा जो प्रवास आहे, विश्वरूप दर्शनाचा हा जो प्रवास आहे, हा सनातन वैदिक धर्माचा गाभा आहे. हे सनातन वैदिक धर्माचे मौलिक तत्व आहे. हे जर का तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही मग हालेलुया करत बसा, किंवा मग तुम्ही बहात्तर हुरांची प्रतीक्षा करत बसा, किंवा तुम्ही नास्तिकतेच्या डोलायमान नौकेमध्ये तुम्ही प्रवास करा आणि नास्तिकतेचा बुरखा ओढून इग्नोरन्स मध्ये तुम्ही कायमस्वरूपी तुमचं आयुष्य घालवा की मला जे माहीत नाही ती गोष्ट अस्तित्वातच नाही, मला जे समजत नाही ती गोष्ट अस्तित्वातच नाही, या खोट्या अहंकारामध्ये तुम्ही जगा, तुम्हाला तुमचं तसं जगणं मुबारक आहे. सनातन समजून घेण्याला जी प्रगल्भता आणि जो विवेक लागतो तो विवेक प्रत्येकाच्या ठाई असतो, अशातला भाग नाही. ह्या अशा थुकरट गोष्टींनी की चेंगराचेंगरीमध्ये लोक मरतात, मग कुंभमेळा कसा काय, देवाचं अस्तित्व कसं काय, इतका साधा हा धर्म नाही आहे. जर का तो धर्म तुमच्या विवेकाच्या चिमटीत येत नसेल तर तुमच्या विवेकाचा विस्तार तुम्हाला करण्याची आवश्यकता आहे, तुम्हाला तुमचा अभ्यास वाढवण्याची आवश्यकता आहे. दुसऱ्याला बोटं दाखवून सतत दुसऱ्याकडे लक्ष केंद्रित करून आणि दुसऱ्याला नावं ठेवून तुम्ही स्वतःला विज्ञानवादी म्हणून काही खूप मोठे तीर मारतात, अशातला भाग नाही. सनातन समजून घ्या आणि माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.